महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालनालय पुणे कार्यालय यांच्यामार्फत अतिशय महत्त्वाचे एक आरोग्य भरतीविषयक गट क व गट ड भरतीविषयक कागदपत्र तपासणीबाबत एक महत्त्वाचे पत्र निर्गमित झाले आहे. तर या पत्राचे अवलोकन आपण करूयात. तर मित्रांनो, या पत्रामध्ये की गट क व गट ड भरतीसाठी कागदपत्रे पडताळणीसाठी काय अट असणार आहे, कोणकोणते कागदपत्र महत्त्वाचे असणार आहेत, याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तर मित्रांनो, भरतीविषयीची जी महत्त्वाच्या गाईडलाईन आहेत किंवा उमेदवारांना समुपदेशन प्रक्रियेबाबत ज्या सूचना आहेत त्या आपण पूर्णपणे या व्हिडिओमध्ये बघूयात. तर उमेदवारांना समुपदेशन प्रक्रियेबाबत कोणत्या सूचना महत्त्वाच्या आहेत ते आपण बघूयात. विद्यार्थ्यांनी किंवा उमेदवारांनी समुपदेशनला जात असताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात या गोष्टी आपण बघूयात. तर एक नंबर आहे मित्रांनो, पदस्थापना व नियुक्ती आदेश देण्याकरिता समुपदेशन प्रक्रिया सकाळी ठीक 9:30 वाजता सुरू होईल. सर्व उमेदवारांनी समुपदेशनाचे ठिकाणी स्थापित केलेले नोंदणी कक्षात सकाळी 9:30 वाजता उपस्थित राहणे आवश्यक राहील. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे उमेदवार सकाळी 9:30च्या नंतर हजर होतील त्यांची नोंदणी सर्वात शेवटी करण्यात येईल व वेळेत हजर झालेल्या व नोंदणी केलेल्या उमेदवाराचे समुपदेशन पूर्ण झाल्यावरच समुपदेशनासाठी बोलविण्यात येईल. समुपदेशनाच्या दिवशी जे उमेदवार अनुपस्थित राहतील त्यांचा नियुक्तीकरता विचार करण्यात येणार नाही मित्रांनो. त्यामुळे उमेदवारांनी त्यांना काही कारणाने उपस्थित राहणे शक्य नसल्यास कारणांच्या पुराव्यासह व पत्र, फोन करावा किंवा प्रतिनिधी पाठवावा. प्रतिनिधींना केलेले नियम उमेदवारास बंधनकारक राहतील. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सर्व उपस्थित उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची तपासणी करण्यात येईल. याकरिता सर्व मूळ कागदपत्रे व त्यांची एक एक साक्षांकित प्रत तयार ठेवावी. सदर तपासणी 10 वाजल्यापासून सुरू करण्यात येईल. पाचवा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मूळ प्रमाणपत्र नसलेल्या उमेदवारांच्या प्रमाणपत्राची तपासणी केली जाणार नाही. अशा उमेदवाराच्या नेमणुकीबाबत विचार करण्यात येईल. त्यामुळे मित्रांनो, समुपदेशनाला जात असताना आपले महत्त्वाचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत घेऊन जावे. सहावा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे प्रमाणपत्राची तपासणी पूर्ण झाल्यावर सर्व उपस्थित उमेदवारांना सभागृहामध्ये समुपदेशन व नियुक्ती प्रक्रियेची माहिती देण्यात येईल. उमेदवारांनी सदर प्रक्रिया काळजीपूर्वक समजून घ्यावी व काही शंका असल्यास त्याचे निरसन तेथेच करून घ्यावे. निवडीसाठी पात्र उमेदवारांची संवर्गनिहाय अंतर्गत गुणवत्ता सूचीनुसार समुपदेशनासाठी बोलविण्यात येईल. समुपदेशनास जाण्यापूर्वी उमेदवारांनी सभागृहात व सूचना फलकावर त्यांच्या संवर्गातील रिक्त पदांची माहिती काळजीपूर्वक पाहावी व वर नमूद उपलब्ध पदामधून त्यांच्या पसंतीचे 2 ते 3 ठिकाणे निवडावीत.
समुपदेशनास जाण्यापूर्वी समुपदेशन समितीकडे परिशिष्ट अ मधील समुपदेशन नमुना सादर करावा व उमेदवाराने निवडलेल्या 2 ते 3 ठिकाणामधून एक ठिकाण अंतिम करावे. उमेदवाराने नियुक्तीसाठी अंतिम ठिकाण निश्चित केल्यावर त्याची नोंद सर्व रिक्त जागांच्या तक्त्यामध्ये करण्यात येईल. त्यामुळे रिक्त पदामध्ये बदल होत राहील याची उमेदवारांनी नोंद घ्यावी व त्यानुसार पसंतीक्रमामध्ये सुधारणा करावी. उमेदवारांनी पसंतीचे नियुक्तीचे ठिकाण निश्चित केल्यावर त्याची नोंद समुपदेशन नमुन्यात घेण्यात येईल व त्यावर उमेदवार व समिती सदस्य स्वाक्षरी करतील. यानंतर उमेदवारांनी निवडलेल्या ठिकाणामध्ये कोणत्याही परिस्थितीत बदल केला जाणार नाही, ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे मित्रांनो. उमेदवारांनी व समुपदेशन समितीने पदस्थापनेच्या ठिकाणी निश्चित केल्यावर उमेदवारांचे नियुक्ती आदेश तयार करण्यात येईल. उमेदवारांनी सदर नियुक्ती आदेश तपासून त्यात नमूद आपले नाव, प्रवर्ग, पदाचे नाव, स्थापनेचे नाव, पदस्थापनेचे ठिकाण इत्यादी तपशील बरोबर आहे याची खात्री करून घ्यावी व नियुक्ती आदेश मिळाल्याची पोचपावती द्यावी. उमेदवारास नियुक्ती प्रक्रियेबाबत काही आक्षेप असल्यास त्यांनी तत्काळ समुपदेशन समिती सूचित करावे. सदर उमेदवाराचे समुपदेशन पूर्ण झाल्यानंतर कोणताही आक्षेप स्वीकारला जाणार नाही. नियुक्ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उमेदवारास नियुक्तीचे ठिकाण बदलून देता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, समुपदेशनाला जात असताना हे सर्व जे <clears throat> समुपदेशन प्रक्रियेची सूचना ज्या आहेत सर्वांनी व्यवस्थित वाचून घ्याव्यात व आपले ओरिजिनल डॉक्युमेंट त्यासोबत एक झेरॉक्स प्रत सोबत साक्षांकित झेरॉक्स प्रत ठेवावी व वेळेमध्ये सर्वांनी समुपदेशनासाठी हजर राहावे. तर मित्रांनो.